हाय हॅलो, मी मनीषा. आज आपण बनवणार आहोत ढोकळा. ढोकळा बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 1 कप बेसन पीठ, अर्धा चमचा हळद, पाव चमचा मीठ. थोडेसे पाणी टाकून ते एकत्र मिश्रण करून कन्सिस्टिंग हे करायचे आहे. त्यात खायचा इनो इनो टाकून थोडंसं ते मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. एक छोटासा बाउल घ्यायचा आहे. बाउलमध्ये थोडंसं तेल टाकून ते सगळीकडे पसरवून त्यात आपलं मिश्रण टाकायचं आहे. मिश्रण टाकून मग एक टोप घेऊन टोपात पाणी टाकून ते बॅटर स्टीम करण्यासाठी ठेवायचं आहे. नंतरनी चेक करायचं की तो अधूनमधून चेक करायचं की ते आपलं बॅटर शिजलं आहे का नाही. ढोकळ्याचं पाणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: कोथिंबीर, जिरं, मोहरी, कढीपत्ता, लिंबाचा रस, मिरची, साखर. प्रथम आपण पहिले 1 चमचा तेल टाकणार आहोत. नंतर जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर मिरची टाकायची आहे. मिरची टाकल्यानंतर त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, अर्धा कप. नंतर साखर टाकायची आहे, लिंबाचा रस टाकायचा आहे. आपला ढोकळा पण आता स्टीम झालेला आहे. आता आपण त्याचं गार्निशिंग करू. स्पंज झालेला आहे. आपण हाताने पण दाबून बघितलं स्पंज. आणि त्यानंतर आपलं तिखट पाणी त्यावर टाकायचं आणि असा आपला ढोकळा तयार आहे.